सुनने के लिए आप लोग दुआ करो. हम लोग हाजी बब्बू भाई,
हम लोग सब मिलके जो है वो एक अभी ताबड़तोड़ लीगली कार्रवाई करेंगे. मैं यहाँ पे बोलता हूँ, हाजी बब्बू खान हमारे बोलेंगे.
आप सारे लोग शांत रहो, सारे लोग.
कसं आहे, आज कारवाई नाही होणार आहे आणि आज जे आहे 6 दिवसाचा आम्हाला टायमिंग भेटलेला आहे आणि या 6 दिवसाचा टायमिंग भेटल्याच्या नंतर त्याच्यावरती आज कोर्टाकडे आम्ही धाव घेणार आहे. तर कोर्ट जे काय ते जे निर्णय घ्यायचा ते निर्णय घेतील. मी एवढं या ठिकाणी मी सांगतो.
ये जिम्मेदार है इनके.
पालिकाने कसं आहे, पालिकाने आम्हाला वेळ दिलेली आहे.
अभी फिलहाल जो कंडीशन है इसको अभी यहाँ से खत्म कर रहे हैं. आगे जो भी
नाही नाही, आता शांत झालेली आहे. आता सर्वांना सांगितलेलं आहे, आता सर्वांना सांगितलेलं आहे की आपल्या आपल्या घरी जा. आता हे कुठलीही कारवाई होणार नाही. आता कसं आहे ते लीगल आम्ही आता अभी सब लोग जाना है, अब लोग सभी लोग.
भाई लोग जरा शांत बैठो. ये धारावी की जीत हुई है, ये धारावी के लोगों की जीत हुई है. सब शांति करो.
थांबा थांबा,
मैं आप लोग से रिक्वेस्ट करता हूँ, अपनी मर्जी कर चुके हैं, मेहरबानी करके सब अपने अपने अभी घर चले जाओ आराम से.
आवाज नहीं आ रही है. देखो, ए ठहरो ठहरो ठहरो.
अभी कार्रवाई रुक गई है. हे बघा, कारवाई आता थांबलेली आहे. कारवाई आता थांबलेली आहे. सर्वांनी शांततेनं आपापल्या घरी जावं. कारवाई रुक गई है. हे बघा, कारवाई आता पूर्णपणे थांबलेली आहे आणि 8 ते 10 दिवसामध्ये याच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर चर्चा होईल. आता सध्या काही होणार नाही. हे आमचं म्हणणं, आमचे कागदपत्र त्यांनी तपासायला घेतलेले आहेत. आम्ही दिलेले सर्व कागदपत्र त्यांनी तपासायला घेतलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये आता कोणत्याही प्रकारची हमने ट्रस्ट की ओर से जो भी पेपर उनको दिए हैं उनका तपास हो रहा है. अभी कोई भी प्रकार की कार्रवाई नहीं होने वाली है. 8 दिन के लिए ये कार्रवाई पूरी तरह से रोकी गई है. 8 दिन के अंदर उसके आगे क्या करना है क्या नहीं, उसके विषय में सारी बातचीत हो जाएगी. अभी कोई भी प्रकार की कार्रवाई नहीं होने वाली है.
शांति शांति हो गया.
चर्चा ही झालेली आहे. आता आम्ही दिलेले सगळे पेपर ते बीएमसीचे अधिकारी तपासतायत आणि कोणत्याही प्रकारची सध्या कारवाई होणार नाही अशा तऱ्हेचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे विनाकारण आता तणाव वाढवण्यात अर्थ नाही. सर्वांनी शांततेनं आपापल्या घरी जावं.
धारावीमध्ये सुरुवातीपासून हिंदू मुस्लिम एकता आहे आणि त्या एकतेवर अगर कोणत्याही प्रकारचा आघात झाला तर सर्व धारावीकर रस्ते पे उतरतील. सब धारावीकर रास्ते पे उतरेंगे. यहाँ पे हम धर्म के नाम पर कोई भी चीज को वैध अवैध करने का इनका जो इच्छा है उसको पूरा नहीं होने देंगे. हम धारावी के तमाम सभी लोगों से अपील करते हैं कि ये कार्रवाई जो अभी फिलहाल स्थगित हुई है और ये अगर होती रहेगी तो सबसे पहला जो है धारावीकर बोल के हम सामने खड़े रहेंगे. यहाँ पे हिंदू मुस्लिम नहीं चलेगा, यहाँ पे एकता का राज चलेगा, हम सब भाई है. तो इसके लिए धारावी में जो भी इनकी मंशा है सरकार की, प्रशासन की, हमने वार्ड ऑफिसर को भी कहा, एडिशनल कमिश्नर को भी कहा था कि यहाँ पे अगर आप कोई भी कार्रवाई करते हो तो लोगों की भावना भड़क सकती है, तो लोगों की भावना के साथ में मत खेलो, क्योंकि यहाँ पे खुदा के नाम पे, ईश्वर के नाम पे लोगों को बांटने का प्रयास नहीं होना चाहिए. हम सब यहाँ पे एक है, एक है, एक है.
एक है, हम सब लोग एक. हे बघा, आता सध्या कारवाई थांबलेली आहे. काही लोकांचा हिंदू मुस्लिमांमध्ये झगडा पेटवण्याचा प्रयत्न आहे, आम्ही ते होऊ देणार नाही.